नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. आमदार गणेश नाईक यांनी घेतले मनपा आयुक्तांची भेट. ब्लॅकमेलिंगसाठी RTI टाकले जातात या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. ब्लॅकमेलिंग करणाऱ्यांना आवर घालण्याची गरज, नाईक यांनी केले मत व्यक्त. ऐरोली विधानसभा क्षेत्र आमदार गणेश नाईक यांनी नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांची भेट घेतली. यावेळी नवी मुंबई सिडको निर्मिती इमारती जीर्ण झाल्या असून त्यातून पाणी गळती होत आहे व त्यापासून बचाव व्हावा म्हणून नागरिकांनी छतावर पत्रे बसवले आहेत. मात्र आता नवी मुंबई शहरात सध्या सर्वच कामात RTI टाकले जात आहे. त्यामुळे आज 70% RTI हे ब्लॅकमेलिंगसाठी टाकले जातात. अशी प्रवृत्ती असलेल्या अधिकारी वर्गाला आवर घालण्याची गरज आहे, असे यावेळी गणेश नाईक यांनी सांगितले. याबाबत मोठ्या प्रमाणात RTI टाकले जातात, यावर त्यांनी नाराजी देखील व्यक्त केली आहे. तसेच कोरोनाबाबत अजूनही नागरिक दक्ष नसल्याने खबरदारी घेण्याचे आवाहन नाईक यांनी यावेळी नागरिकांना केले. यावेळी माजी खासदार संजीव नाईक, माजी महापौर सागर नाईक, ठाणे जिल्हा महासचिव सतीश निकम, माजी महापौर जयवंत सुतार, माजी महापौर सुधाकर सोनवणे, माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार, माजी ज्येष्ठ नगरसेवक डॉक्टर जयाजी नाथ, दशरथ भगत, माजी नगरसेवक रवींद्र इथापे, माजी स्थायी समिती सभापती नेत्रा शिर्के व अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
बाब अशी आहे की आपल्या कोकणातला पाऊस फार मोठ्या प्रमाणातला पाऊस आहे. सिडकोनी बांधलेल्या इमारती किंवा खाजगी बिल्डरनी बांधलेल्या इमारती साधारण एक 20-25 वर्षापूर्वीच्या, त्यावेळच्या रेतीचा दर्जा, त्यावेळच्या सिमेंटचा दर्जा, त्यावेळची एकूणच बांधकामाची पद्धत लक्षात घेता या पाण्यासमोर त्या इमारतींचा काही तिथे शक्ती त्याची टिकत नाही. म्हणजे लिकेज होतं, सिपेज होतं आणि परिणामी त्या इमारतीमधल्या राहणाऱ्या लोकांना त्रास होतो आणि म्हणून त्या त्रासापासून वाचण्याकरता ते पत्रे टाकल्यात. नवी मुंबईमध्ये शहरी भागामध्ये साधारणपणे 90% लोकांनी त्या तशा प्रकारचे पत्रे टाकलेले आहेत. ते पत्रे काय तिथे खाली त्या जागेचा वापर करण्याचा उद्देश नाही, परंतु आपल्या पावसाळ्यापासून उन्हापासून त्याचं संरक्षण व्हावं इमारतीचं, हाच उद्देश आहे. <coughs> काही RTIवाले सोसायटीच्या चेअरमॅन लोकांना, पदाधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करतात आणि मग RTIवाल्यांनी कसल्या प्रकारची तक्रार केली की महापालिकेचे वॉर्ड ऑफिसर एखाद्या नगरसेवकाच्या तक्रारीपेक्षा त्या RTIच्या लोकांना जास्त घाबरतात. RTIच्या लोकांना घाबरू नये असं माझं म्हणणं नाही, पण खऱ्या RTI असला पाहिजे. आता RTIच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगायची गरज नाही.
की 80% हे ब्लॅकमेलर आणि 30% खरे RTIवाले. तर 30% RTIच्या लोकांचा सन्मान करताना या 70% ब्लॅकमेलर लोकांना बंधन घातली पाहिजेत आणि त्या लोकांनी दिलेली गोष्ट अधिकारी वर्गाने किती त्याला मान्य करावी, म्हणजे याचा अर्थ लोकांनी केलेलं चुकीचं काम त्यांनी दाबून ठेवा असं आमचं मत नाही, परंतु कायद्याच्या चौकटीमध्ये जर एखादं काम बसलाच असेल तर त्याकरता महानगरपालिकेच्या DP plan pass होताना ही परिस्थिती लक्षात घेऊन ADTP मार्फत त्या ठिकाणी संपूर्ण अहवाल तयार करून राज्य शासनाच्या नगरविकास खात्याला आम्ही टाकलेले जे वरचे पत्रे हे मान्यता करण्यात यावे अशा प्रकारची भूमिका घेण्यात आलेली आहे. आणि DP प्लॅनमध्ये तशा प्रकारचा समावेश केलेला आहे. आता DP plan राज्य शासनाकडून मंजूर होऊन तो DP plan pass होईल, त्याच्यानंतर बाकी या गोष्टी घडणार नाहीत, कारण ती तिला उपसूचना केलेली आहे. उपसूचनेद्वारे हे शेल्टरला मान्यता द्यावी त्या परिस्थितीमध्ये, म्हणजे भविष्यकाळामधले बांधणाऱ्या इमारती नाही, परंतु जुन्या इमारतींना तशा प्रकारचं शेल्टर करता मान्यता द्यावी अशा प्रकारची भूमिका महासभेने घेतलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये माननीय आयुक्त योग्य ती भूमिका घेणार आहे.
Bureau report, Prabodhan Disha news, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट रहा. Prabodhan Disha news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.